नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche YouTube चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष स्वागत करतो. आता आपण ज्या म्हणजे घाटाला एक हिंद केसरीचा दर्जा आहे आणि आपल्या सर्व महाराष्ट्राचं देवस्थान कुलदैवत खंडेराया चरणी ज्या घाटाला किंवा ज्या प्रत्येक बैल मालकाला आपली इच्छा असती की बाबा या घाटात आपली बारी झाली पाहिजे, असा हिंद केसरी घाट आपल्या मागे आहे मित्रांनो. आणि उद्यापासून यात्रा चालू होती खंडेराया केसरी म्हणून. तर थोडीशी फार माहिती नियमावली, कारण कसं होतं आता आपली अखिल भारतीय बैलगाडा संघटना जी आहे ती ऍक्टिव्ह झाल्याच्या नंतर भरपूर नियम वगैरे आपण अटी चालू केलेले आहेत. तर त्याची कशी अंमलबजावणी वगैरे करणार आहेत ती, किंवा गाडा मालकांकडून काय काय त्यांना सहकार्याची अपेक्षा आहे, किंवा त्यांनी काय गाडा मालकांसाठी काय काय गोष्टी ठेवलेल्या आहेत एक सुविधा म्हणून भरपूर गोष्टी असतात. तर आपण थोडीशी त्यांच्याबरोबर चर्चा करतोय. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादा नमस्कार, पहिला तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार. भाऊसाहेब दशरथ राऊत, उपाध्यक्ष, यात्रा कमिटी निमगाव.
हा, आता हे जे यात्रेचं नियोजन केले, कारण ह्याच्या आधी पण आपली निमगावची यात्रा असती, परत त्यानंतर शिवजयंतीची पण यात्रा असती, 2-3 यात्रा होतात. आता हे तुमचं जे पर्व वगैरे किंवा सुरुवात कधीपासून, ह्याच वर्षी पहिले का काय कसं काय?
इनामी यात्रा तशी पहिल्यांदाच आमच्या गावात भरते.
हा.
दरवर्षी सालाबाद प्रमाणे नवसाचे बैलगाडी माघ पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमेला पुणे जिल्ह्यातले, नगर जिल्ह्यातले नवसाचे गाडे पूर्ण या ठिकाणी पळतात.
हम्म.
पण त्या नवसाचे गाडे असल्यामुळे त्यांना इनाम नसतो, ते नवसाचे बैलगाडी असतात.
हम्म हम्म. हम्म
त्यामुळं आम्ही काय केलं, गावातले 4-10 मुलं सगळी एकत्र बसलो आणि म्हणलं आपल्या गावात एक इनामाची यात्रा भरवायची बुवा आपल्याला, नाही का, पण यात्रा चांगली झाली पाहिजे.
हम्म हम्म. हा हा.
मग आम्ही आता चंपाषष्टीला आमच्या खंडोबा देवाची यात्रा असते, मग त्या चंपाषष्टीचे औचित्य साधून आम्ही बैलगाडा शर्यतीचं नियोजन केलं.
हा. हम्म. मग आता हे पर्व पहिलेच आहे म्हणायचं नाही का, ह्याच वर्षी थोडक्यात बक्षीस.
हा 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 हा, हे पर्व पहिलंच.
तर बक्षिसांचं स्वरूप वगैरे काय?
बक्षिसाचं स्वरूप पहिल्या क्रमांकाला 2 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 1.5 लाख रुपये, तृतीय क्रमांकाला 1 लाख रुपये आणि फायनलसाठी एक ट्रॅक्टर आहे, बुलेट आहे आणि 15-16 HF deluxe आहे आणि फ्रीज आणि LCD आहे असं.
जिल्ह्याची गाडी. नाही भरपूर म्हणजे थोडक्यात काय म्हणायचं, जी इनामाची यात्रा पहिल्यांदाच तुम्ही नियोजन केलं आणि मोठ्या प्रमाणात बक्षीस ठेवायचं, म्हणजे बैलगाडा मालकांना इनाम वाटायचं काम करताय तुम्ही. तर मला एक सांगा, आता कसं होतं, अखिल भारतीय बैलगाडा संघटना ऍक्टिव्ह झाली, भरपूर आता त्याच्यानंतर यात्रा झाल्या, प्रत्येक ठिकाणी नियम जे आहेत त्यापैकी बऱ्यापैकी नियम लागू करण्यात आले. आता तुमच्या नियम अटी काय काय असणार आहे, म्हणजे जी यात्रा होणार आता किती दिवस होणार, किती तारखेपासून होणार, हे सगळ्या गोष्टी सांगा थोडेसे.
आता आम्ही प्रथम 450 बैलगाडी घेतलेली सहभाग यात्रेमध्ये, 450 बैलगाड्यांचा आहे. दररोज 150 गाडी पळते. त्यामध्ये 151 नाव पण गाडा पळणार नाही. आणि रोज 150 गाडे आणि असे 3 दिवस 150 150 असे 450 बैलगाडी. आणि एक दिवस 6 तारखेला यात्रा बंद गॅप ठेवलेला आहे आणि 7 तारखेला फायनल ठेवलेली.
मेगा फायनल म्हणायचं थोडं
फायनलसाठी आम्ही 70 बैलगाड्यांचा सहभाग घेणार आहे. घाटाच्या राजापासून 70 बैलगाड्यांना संधी देणार आहे.
पुढं.
त्यामध्ये आता यात्रा कमिटी फायनलच्या आणल्या दिवशी डिसिजन निर्णय घेईन बुवा, काय किती घ्यायचं तसं.
बाकी आता वेगवेगळे नियम आहेत बरेच, त्याच्याविषयी काय सांगशाल? कारण काय होते आता बैलगाडा म्हणलं का प्रत्येकाची प्रतिष्ठा आहे आणि प्रत्येक जण आपल्या प्रतिष्ठेचा कुठं ना कुठं थोडाफार वापर करतोच. तर तुमच्याकडे नियम वगैरे सगळे जे आहेत किंवा तुम्ही जे म्हणता बाबा प्रत्येकाला इथं म्हणजे कसं आता तुम्ही 475च गाडी घेतली, पण त्याच्यानंतर भरपूर गाडा मालक आहेत. जवळजवळ आज जर पाहिले तर आपल्या मगर पुणे जिल्ह्यात 2-1 हजार गाडा मालक, त्यातले तुम्ही फक्त 500च निवडले.
हा,
तर बाकीच्यांना पण पळायची संधी इथं भेटली पाहिजे होती किंवा प्रत्येकाची अपेक्षा असते पळायची. तर त्यातून काय होतं का बाबा लोकांचा गैरसमज असं होतो, आता समजा 500 घेतले पण हे पुढचीच गाडी घेणार किंवा वशिला लावणार, या गोष्टी भरपूर आहेत.
नाही तसं काहीच होणार नाहीये.
हा हा
जे 450 बैलगाडी आहे ना त्यांना आता आम्ही प्राधान्य दिलं ह्या वर्षी. जे समजा उर्वरित जे बैलगाडी राहिलेले त्यांना पुढल्या वर्षी दुसरे पर्व भरणार आहे, त्यांची बारी आज पुढल्या वर्षी एक वर्षात चांगली बारी होईल बुवा, त्यांना पण आम्ही प्राधान्य देऊ ना.
हा हम्म हम्म म्हणजे थोडक्यात पुढच्या वर्षी लिस्ट वेगळी असेल म्हणायचं
हा, थोडक्यात म्हणजे जे माघ पौर्णिमेला चैत्र पौर्णिमेला जे आवर्जून बैलगाडी ह्या वर्षी उपस्थित राहतील नवसाचे बैलगाडी, त्यांना पुढल्या वर्षी आम्ही त्या गाड्यांना पहिल्यांदा संधी देणार, त्यानंतर मग उर्वरित या बैलगाड्यावाल्यांना संधी देणार आहे.
आणतात. हा हम्म हम्म
देऊन त्यांना गाडा पळवायची संधी देऊ. दुसरा विषय असा की अतिपारदर्शक म्हणजे काय, आम्ही आता आम्हाला सारखे आता ते 29 तारखेला आम्ही PDF viral केली, ग्रुपवर टाकली, त्याच्यानंतर आम्हाला खूप फोन यायला लागले आणि आता 2 दिवसात एवढे फोन येतात की तुम्ही लोक नावं चेंज करतात किंवा कोणाचं तिसऱ्या दिवशी टोकन आहे त्याला पहिल्या दिवशी घेतात. हा असं काय आमचा प्रकार नाही. जे 29 तारखेला आम्ही PDF viral केली त्याच्याबरोबरच आम्ही आता रॅक आहे, आता रॅक तुम्ही आता पाहिला तुमच्या व्हिडिओमध्ये घ्या, तिथं आम्ही एक फ्लॅक्स लावणार आहे त्या नावाच्या 150.
हम्म हम्म हम्म
उद्याचा उद्या आपली यात्रा आहे, आज तुम्ही वाईट घेताय की जे उद्याच्या यात्रेचे फ्लॅक्स लावणार आहे त्याच्यामध्ये 150 नावं आहेत तेच इथं पुकारली जातील.
हम्म हा हा म्हणजे डायरेक्ट नावांचाच फ्लेक्स लावणार.
काही लोक फ्लॅक्स लावणार तेच गाडा येईन रॅकमध्ये. दुसरं जर रॅकमध्ये येणार असेल गाड्या मालकाची सोय, त्यांनी रॅकचा टाइम दिलेला आहे, आम्ही PDF दिलेली व्हायरल केलेली आम्ही ते व्हॉट्सअप ग्रुपला, त्याच्यामध्ये सगळ्या गाड्या मालकांना कळलेलं आहे आपला रॅक याचा टाइम, तो टाइममध्ये तो गाडा मालक आला तर ठीक, जर उद्या त्याला टाइम झाला किंवा काय त्याचा प्रॉब्लेम झाला किंवा उद्या काय कुणाच्या दुर्घटना घडल्यात किंवा काय आलंय त्यांना येता येणार नाही, त्यांना डायरेक्ट आव्हान आहे की बाबा तुमचा विषय तुम्ही दुसऱ्याला कोणाला टोकन हे विकू शकत नाही.
ते कसं यात्रा कमिटीला संपर्क करायचा आहे. जर त्यांनी ठीक आहे, आम्ही आता एक नाव दिलेलं आहे त्यांचं किंवा त्यांच्या जुगलबंदी आहेत त्या तशाच राहणार आहेत आणि ज्यांना एक नाव दिलेलं आहे त्याच्या एक नावाची आम्ही संधी त्यांना जुगलबंदीची दिलेली, तिसरं नाव काय आम्ही पुकारणार नाही. बरं, दुसरा विषय, 3 दिवस ही पहिली फेरी होणार आहे.
म्हणजे दोनच नाव पुकारणार. हा.
ज्याला टोकन दिले, जर दुसरे जुगलबंदीमध्ये त्याचा बैल किंवा त्याचं नाव पुकारलं, त्यांनी जुगलबंदी जर नाव पुकारलं तर त्याचं सेपरेट टोकन असेल ते पण आम्ही बाद करणार आहे. भले उद्या तो गाडा पळू पण त्याचा ते टोकन आम्ही फायनलला घेणार नाही, त्याची एकच बंदी राहणार, एकच बारी राहणार आहे. असं सिरियस विषय.
म्हणजे थोडक्यात जी सिरियलला पळेल तीच पळेल.
हा, तो उद्या येईन उद्या. आता विषय असा आला की 2 दिवस आम्हाला फोन करतात सगळ्या कमिटीला की तुम्ही नाव चेंज करताय किंवा टोकन बदली करून देताय काही ग्रुपला किंवा टोकन विकणे, हा प्रकार इथे नाही. जे बाहेरच्या घाटात होते ते आमच्या घाटात होणार नाही. तुम्ही उद्या पारदर्शक यात्रा काय असते आणि ह्या पुणे जिल्ह्याला हेवा वाटण अशी यात्रा आम्ही उद्या उद्या घडवतोय. आणि तुम्ही ह्या युट्यूबच्या मानानं तर 7 तारखेला परत यावं आमच्याकडे यावं आणि आमचे जे 3 दिवस झालेले जे गाड्या याचे परत आमची बाईट घ्यावी तुम्ही.
पण काय होतं आता मी वेगळा विषय घेईन तुमच्याकडे, पारदर्शकता एवढं स्ट्रिक्ट किंवा एवढे नियमावली ज्या सगळ्या गोष्टी आहेत या अंमलबजावणी बाबा सुरुवात करायला पाहिजे किंवा एखादा काही गोष्टीचे बदल करायला पाहिजे, ते आपल्यापासून करायला पाहिजे, असं का वाटलं तुम्हाला?
हो. या पण
काय कारण?
असं काय वाटलं, मी एक स्वतः गाडा मालक आहे.
हा.
काय आलंय, खरं तर बोलायचा विषय झाला तर मोठ्या गाड्यावाल्याचा वशिला असतो, जे आहे ते सांगतो.
हम्म.
वशिला म्हणजे मी एक छोटा गाडा मालक मी समजतो, म्हणजे माझ्यावर अन्याय होतो म्हणून हा करत नाही, पण आमच्या पूर्ण गावाचा आणि हे गावाचं कसं हा खरा हिंद केसरी घाट आहे.
हा. हम्म.
इथून या बैलगाड्याची सुरुवात आमच्या गावापासून झालेली आहे. त्यामुळे आम्ही काय केलं, ह्या गावापासून ही पारदर्शक यात्रा आणि नियम ह्या पुणे जिल्ह्याला कळावे हे आमचं एक ह्याच्यामधून एक मार्गदर्शन गाड्यावाला कला आणि गाडा शौकीनाला राहणार आहे की आम्ही जे केलेलं आहे, जे जे घडतंय आजकाल काय आलंय, PDF viral होतात, उद्या माणूस टोकन विकून जातोय, तिसरा माणूस बैल विकतोय, तर आमच्याकडे हा प्रकार कोणता होणार नाही.
हम्म.
अशाने मी स्वतः गाडा मालक असल्याने अनेक या घाटापासून याचं लोकांनी दुसऱ्या घाटामध्ये ह्याच अशी जी
वेगळ्या प्रथा ज्या पाडल्या त्याच्यामुळे.
प्रथा हा त्या बंद व्हा.
हा. आता टोकन फीचा विषय येईल. जर समजा एखाद्याला गाडा पळवता आला नाही किंवा काही अडचणी आल्याच तर मग ते टोकन फीचा काय?
आता अडचण केले पूर्ण टोकन फ्री, आम्ही 2500 रुपये टोकन फी घेतलेली आहे.
हा.
त्यांनी यायचं, त्यांनी त्याचं टोकन तर आम्ही काय दिलेलं नाही, ते टोकन फी त्याचे आम्ही जे काय ज्याच्या नावावर असेल त्याची टोकन फी आम्ही त्याला रिटर्न करणार आहे. मग त्याचे कोणते आता नुकसान होणार नाही त्याच्याविषयी.
म्हणजे नुकसान होणार नाही म्हणा. नैसर्गिक अडचण जर काय आली तर?
नैसर्गिक अडचण आली तरी पण आता नैसर्गिक अडचण खरोखर लोकांना आल्यात, पण आम्ही सांगितलंय, आम्ही देवाचं आमचं आमचं कुलदैवत आहे की आम्ही सांगितलंय, देवाच्या पुढे सांगितलंय, कोणी याच्यामध्ये पारदर्शकता म्हणजे का राहणार आहे, कोणी या गाड्यामध्ये मध्ये टाइम घेणार नाही. बरं, टाइम असून आम्ही वेळ पण दिलेली, त्या वेळेला पण गाडा पळवणार आहे आम्ही. पहिले गोष्ट ते विषय वेळेला आम्ही जो टाइम दिला त्या वेळेला. उद्या सकाळचं काय होतंय, काही लोकांचं गाड्या बाबा सकाळ टोकन आहे ते येत नाही आणि बाबा ते 11 वाजता 12 वाजता पळवतात, इथं काय होणार नाही. जो 8 वाजता 7:30ला रॅकला गाडा आतमध्ये असेल, 8 वाजता आतमध्ये धावपट्टी आम्ही स्वतः गाडा घेऊन येणार आहे, त्या मालकाची बैल हजर असतील तर ठीक. उद्या जर ठीक होतं तर 8 वाजता गाड्या जर तिथं हजर नसेल तर जेवढे गाड्या आम्ही दिलेले आहेत 15 गाड्या एका तासात ते आलेच नाही तर ते बाद राहतील, गाठ बंद राहील. ते 9 वाजता जेव्हा त्याचा नंबर आहे त्याचा गाडा आतमध्ये तो धावपट्टी तुम्हाला दिसून जाईल उद्या.
हा. आता हे जे म्हणजे एक मित्रांनो वेगळा विषय किंवा वेगळा निर्णय यांनी एक चांगला घेतलाय का बाबा जर तुम्हाला 8चा टायमिंग दिला तुमचा गाडा 8लाच पळाला पाहिजे.
हो.
ह्या नियोजनासाठी काय काय तुम्ही गोष्टी मॅनेज केल्यात?
आता आपण गाड आतमधला रॅक बनवलाय. पहिली गोष्ट रॅकला आम्ही आमची कमिटी राहणार आहे. कमिटीमध्ये गाडा मालकाने 7:30ला तो गाडा देणार, त्याला स्टिकर देणार आहे. तोच गाडा रॅक मधून तर धावपट्टी होण्याची जबाबदारी आमच्या कमिटीची राहील. हे कमिटी आल्यानंतर त्यांनी बैल त्या टायमामध्ये देणार. पहिली गोष्ट आहे ना, पहिल्या गाड्यापासून आपण टायमर लावणार आहे. तो टायमिंग आम्ही कमिटी निर्णय घेणार उद्या किती टायमर, किती मिनिटाचा त्याला टायमर असेल. काय आलं लोक आहे ना 10-10 15-15 मिनिटं चालवतात. मग 150 गाड्या आम्हाला काय आलं दिवस छोटा आहे की आता तुम्ही बघताय 6च्या आतमध्ये दिवस मावळतोय, बरोबर आहे, दिवस मावळतोय.
हा ओरखत ना. हा 6ला आज अंधार अंधार पडतो बरोबर.
मग विषय दिवस मावळल्यामुळे बाकीच्या गाड्यावर अन्याय होतोय, त्यांच्या गाड्या लेट होतात अंधारात.
हम्म
तर आम्ही टायमर लावणार आहे. भले त्या गाडा जर जास्त टाइम घेत असेल त्याला झोपून नाही देणार, त्याला बाद केला जाईल.
हम्म
शेवटी तो त्याचा त्याचा स्वावलंब त्यांनी करे, बैल कशी आणायची त्यासाठी त्याला मॅन पॉवर किती लागेल त्यांनी त्याचा विषय उद्या बघायचा.
हम्म हम्म.
एक मिनिट, आता आमचे उपाध्यक्ष त्यांची बाईट घ्या.
हा या या दादा नमस्कार, पहिला तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, पवन नंदराम सुर्वे.
आता यात्रा कमिटी आता अध्यक्ष तुमचं, म्हणजे तुम्ही कोणत्या पदावरती किंवा काय सहकार्याची भूमिका आहे तुमची?
नाही तसं आता ही पदच जे दिलेत आम्ही ते फक्त नावाला आहे.
हा
ते अध्यक्ष असतील, मी उपाध्यक्ष असेल, तेच नाही.
आता नियमावली दादांनी म्हणजे भरपूर ज्या तुम्ही नवीन वेगवेगळ्या गोष्टी अंमलात आणायचा प्रयत्न तुम्ही करताय तुमच्यापासून, म्हणजे टायमर असेल किंवा बाबा त्याच टायमिंगला गाडा मालकाला सुद्धा कळते, तो त्या पिरियड मध्ये येऊन आपला बैल झोपून पळून घरी जाऊ शकतो, एवढं म्हणजे तुम्ही परफेक्ट नियोजन करताय.
बरोबर बरोबर.
पण ह्याच्यामध्ये कसं होतं, गाडा मालकांनी पण सहकार्य केलं पाहिजे काय गोष्टींचं, तर त्या म्हणजे गाडा मालकांना काय काय नियम सांगशाल तुम्ही?
नाही आता गाडा मालकांनी सहकार्य करण्यासाठीच काय केलं होतं, आपण PDF जी डिक्लेअर केली होती आम्ही ती शुक्रवारी केली होती. आणि PDF declare करण्याच्या अगोदर आपण यात्रा कमिटी नियम डिक्लेअर केले होते की पहिल्यांदा सर्रासपणे काय होतं की PDF सोबत नियम डिक्लेअर केला, पण आम्ही काय केलं होतं आधी पहिल्यांदा नियम सांगितले होते, म्हणजे ज्यांना इच्छुक आहे त्यांनी नियम कळालेच होते प्रत्येकाला की हे नियम आहेत, नियम आहेत मान्य आहे म्हणून त्यांनी आपल्याकडे टोकन दिलेलं आहे.
पहिले नियम. हा
त्याच्यामुळे गाडा मालक पण जे आम्हाला कॉल करतात आता जवळजवळ प्रत्येक जण इथं सगळेजण गाडा मालक किंवा गाडामध्ये प्रत्येकाचा कुठल्या ना कुठल्या प्रकारे सहभाग असतो, त्याचा प्रत्येक गाडा मालकाशी कोणाशी ना कोणाशी संबंध आहे.
संबंध आहे, बरोबर.
प्रत्येक जण इन्क्वायरी करतो खरंच एवढं काटेकोर होणार आहे का, प्रत्येकाला हेच सांगितलं जाते की ते नियम जे दिलेत ते तसंच वागणार. त्याच्यामुळे प्रत्येक गाडा मालकाला याची जाणीव आणि प्रत्येक गाडा मालक स्वतःहून सांगतोय, आता प्रत्येकाने केली रिक्वेस्ट आम्हाला, पण आता स्वतःहून सांगतोय आम्ही नियमातच येऊ, त्यामुळे तुम्ही फक्त ते उलट आम्हाला सांगता आता तुम्ही नियम मोडू नका. त्याच्यामुळे आता गाडा मालक आम्हाला 100% सहकार्य करतील.
काय नियम वगैरे काय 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 सांगशाल परत एकदा, समजा जर काही लोकांना माहित नसेल किंवा कळलं नाही, किंवा आता कसं होतं बैल डबल झोपला जातो किंवा जो खाली आणल्या परत शेवळा हान माग घे पुढे घे, बाकीच्या भरपूर गोष्टी, किंवा 4-4 वेळा जो खालून काढ, काय काय जे म्हणजे गाड्यावाले आहेत बाबा त्यांच्या बैलांना सवय लागली थोडक्यात ती, तर काय म्हणजे तुम्ही एक नियम जे 4-5 आहेत ते परत एकदा सांगा प्रेक्षकांना.
आता महत्वाचे नियम काय जे असतात ते सर्रासपणे सगळ्यांना कॉमनच नियम आहेत.
हा हा
पण महत्वाचा नियम काय केला की समजा बैल जी शिवळा खालून काढतात किंवा जोवा खालून काढतात ते कोणी हे काढायचं नाही कंपल्सरी, की त्याने जर काढलं आणि ते काढला तरी त्याला जो टायमर आहे त्या टायमर मध्ये त्याने बसवायचं, तो त्याचा त्याचा महत्वाचा त्याचा डिसिजन असेल काय 4 मिनिट 3 मिनिटं 2 मिनिटं 4 मिनिटं जो काय कमी टायमिंग ठरेल त्या टायमर मध्येच त्याने गाडा पळायचा.
हा हम्म हा
त्याच्यावरती जर 1 सेकंद गेला कमिटीचा माणूस आमच्या इथं हातात माईक असणार आहे, तो स्वतः डिक्लेअर करणार की बाबा हा गाडा बाद करणार आहे.
बाद आहे.
आणि गाडा मालकाने पण त्याला सहकार्य करायचं की तू आपला स्वतःचा गाडा बाद.
जर एखाद्याचा असा गाडा बाद झालाच, समजा त्यांनी टोकनाच्या नियमाप्रमाणे आला आणि त्याचा गाडा बाद झाला तर आपण त्याची टोकन फी पूर्ण परत देणार आहे, प्लस त्याचा सन्मान करणार आणि 1000 रुपयाचा अजून त्याला बक्षीस आपण देणार आहे की त्यांचा गाडा बाद झाला इथे येऊन. हा खास नियम असतो. त्याच्यानंतर याताना त्यांनी रॅकला जो गाडा लावणार आहे तो तिथं टोकन आपल्या फ्लेक्सवर अध्यक्षांनी सांगितलं आमच्या फ्लेक्सवर नंबर असणार आहे, त्याच्या आपण ज्वाला पण एक स्टिकर देणार आहे. समजा एखादा 5 नंबरचा असेल त्यांनी पण आपल्याला 4 नंबरच्याच मागे 5 नंबर यावं, 6 नंबरच्या मागे जाऊ नये किंवा 3 नंबरला पण येऊ नये. हा सगळ्यात महत्वाची गोष्ट, स्टिकर त्याच्या प्रत्येकाला दिसणार आहे, तुमचा स्टिकर आहे. प्लस आपल्या रॅकची इथं सीसीटीव्हीचा कॅमेरा लावणार आहे, तो आपण लाईव्हला कनेक्ट असणार आहे. आमच्या गावातले पण 3-4 संचालक तालुक्याच्या बॉडीवर आहे, ते पण तालुक्याला सगळ्यांना तालुक्याला पण लिंक देणार आहे, त्यांना पण कळणार आहे कोणता इथं गाडा मालक करतोय, त्याला 100% बॅन करण्याचा निर्णय आमच्या कमिटीने घेतला. इथून पुढच्या ह्याच्यात त्याला कधीही संधी देणार जो आरेरावी करेल त्याला. त्याच्या अजून जो समजा इथं आपण जुगलबंदीमध्ये नाव पुकारतो, सर्रासपणे काय होतं 3 नंबर 3 जुगलबंद्या, 4 नंबर जुगलबंद्या, अनाउन्सर मंडळी आमच्या गावचे जवळचेच माणसं आहेत, त्यांनी सांगितलं बघ की आम्हाला गाड्या मालकांचा प्रश्न, आम्हाला 4-4 जुगलबंद्या पुकाराव्या लागतात, त्याच्यामुळे अनावधानाने पण दुसऱ्या गाड्याला पण लेट होतो, प्रत्येक जणाचं कोण बक्षीस देतं कोण काय, त्याच्यामुळे जुगलबंदी पकडताना फक्त 2 नावं किंवा सिंगल नाव, जुगलबंदीत ज्याचं नाव पुकारले त्यांनी एकतर त्या जुगलबंदीत गाडा असावा किंवा सेपरेट गाडा असावा.
पुकारायला लागते.
जर सेपरेट गाडा असेल आणि जुगलबंदीत परत त्याचं नाव आलं तर त्याचा गाडा बाद होणार म्हणजे होणार, किंवा ज्याचा जुगलबंदीत नाव आहे आणि परत तो सेपरेट गाडा पळवलाय तर ही गोष्ट ऍक्सेप्ट होणार नाही, त्याचा गाडा बाद हे बाद. म्हणजे तुम्हाला एकतर सिंगल मध्ये पळवा किंवा जुगलबंदीमध्ये पळवा, आणि तिसऱ्याही जुगलबंदीला नाव आम्ही ऍक्सेप्ट करणार नाही, दोनच नाव पुकारणार.
दोनच नाव पुकारणार थोडक्यात. बाकी आता समजा टायमर वगैरे किती असणार आहे काय?
टायमर साधारणतः 3 ते 4 मिनिटाचा टायमर चाललाय, पण जो कमिटी घेईल तो आम्ही उद्या इथं गाड्या चालू करण्याच्या आधी डिक्लेअर 100%, कारण आपलं लाईव्हच असणार आहे, सर्वांना कळेल आणि गाड्या मालकांना इथं कळेल.
सकाळी डिक्लेअर. आणि घड्याळ निशाणावरती कोणी काय?
गडाळावरती आता आमचे चेअरमन थिगळे चेअरमन, हा जे सर्वश्रुत आहे, ज्यांचा हिंदकेसरी चेअरमन म्हणून पण विशेष उल्लेख करावा लागेल, त्यांचा निर्णय म्हणजे काटाच निर्णय असतो, त्यांना आपण गडाळ मास्तर म्हणून इथं 4 दिवसासाठी ठेवलेलं आहे.
तिकडे चेअरमनच. हा हा तेवढं आहे.
मेन आता विषय कसा आहे,
बोला. हा सांग.
थांबा एक मिनिट.
हा बोला.
विषय काय की टोकनावर जे नाव दिलेलं आहे आम्ही, बरोबर आहे, त्या टोकना मालकांनी जे काही नाही जुगलबंदी आता केलेली की त्या टोकन जुगलबंदीमध्ये त्याचं नाव परत दुसऱ्या 3 दिवसामध्ये जर घेतलं तर त्याचा एक टोकन बाद होणार आहे, त्याची आम्ही एक बारी बाद करू.
हा
जर त्याने एका आम्ही 3 फेरे त्याला 3 दिवसामध्ये एकच नावाची परवानगी, आम्ही काय गाड्या मालकांना आता सेपरेट नाव दिले, त्याला जुगलबंदी पुकारायची असेल तर एक नाव ते आम्ही कमिटी स्वतः त्याला हातावर त्या टोकनावर टोकन एक जागा ठेवलेली आहे, त्याला एक नाव फक्त 2 नावं पुकारली जाणार आहे आम्ही.
एकच नाव. हा
त्यामुळे त्या बैल परी दुसऱ्याचा बैल जर त्याने डबल परत पळावला दुसऱ्या बारीमध्ये त्या दोन्ही बाऱ्या बाद केल्या जातील. तर बारी पडली दुसऱ्याशी परत जुळून आणला केली तर दोन्ही बाऱ्या बाद, आम्ही बैल पळून देऊ पण बारी ती फायनलमध्ये ग्राह्य धरली जाणार नाही आणि ती बारी आम्ही विनामंजुरी पण बाद केली जाईल, असा विषय.
ठीक आहे मित्रांनो, एक चांगलं म्हणजे संकल्पना तुम्ही राबवताय नवीन, म्हणजे पहिलीच वेळ आहे, बक्षीस वगैरे मोठ्या भरपूर प्रमाणात ठेवलेत. दादा नमस्कार, तुमचा परिचय द्या पहिला आणि थोडक्यात माहिती द्या यात्रेचं कसं काय नियोजन वगैरे काय.
यात्रा नियोजन अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री क्षेत्र निमगाव खंडोबा या ठिकाणी चंपाषष्ठीच्या निमित्तानं श्री क्षेत्र निमगाव खंडोबा यात्रा उत्सव कमिटी आयोजित भव्य दिव्य अशा या ठिकाणी बैलगाड्याच्या शर्यतीचे आयोजन या ठिकाणी गावातील सर्व तरुण कार्यकर्त्यांच्या वतीनं, विशेषतः ग्रामस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी उद्यापासून यात्रा चालू होत आहे आणि ह्या यात्रेचं पूर्ण नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. तरी मी सर्व गाडा मालकांना विनंती करतो की या ठिकाणी आम्ही यात्रा कमिटी तुमचं स्वागत करण्यासाठी उद्यापासून सज्ज आहोत. उद्यापासून आपण या ठिकाणी वेळेमध्ये उपस्थित राहून या ठिकाणी या यात्रेची शोभा वाढवावी या लाईव्हच्या माध्यमातून, ही मी आपणास ही विनंती करतो. ओके.
गाडा मालकांना आता तुम्ही आव्हान केले बाबा तुम्ही उपस्थित राहा, आम्ही तुमचं स्वागत करायला तयार आहे. पण गाडा मालकांना म्हणजे नाही का सहकार्य काय काय तुम्हाला भेटलं पाहिजे गाडा मालकांना, काय सांगशाल?
गाडा मालकांनी वेळेत आलं पाहिजे. जे आम्ही यात्रा कमिटीने या ठिकाणी जी या ठिकाणी फ्लेक्स नियमावली जाहीर केली आहे, एक या ठिकाणी फ्लेक्स लावून येणार आहे.
नियमावली जाहीर, हा.
त्या टायमिंग मध्ये गाडा मालकांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय आणि आपला गाडा या ठिकाणी धावपटी आणायचा आहे.
मित्रांनो, अशा तऱ्हेने एक थोडक्यात काय म्हणतात घाटाचं नियोजन आणि भरपूर नवीन संकल्पना त्यांनी तयार केलेल्या आहेत. त्यातून किती चांगल्या गोष्टी आपल्याला भेटतात किंवा काय त्यातून अडी अडचणी येतात हे प्रत्येकाने जाणून आणि आपला गाडा टायमावरती आणून त्यांना सहकार्य करा. कारण काय होतं, आपण बैलगाडा मालक म्हणून ठीक आहे, पण एक आयोजक म्हणून भरपूर कष्ट आहे त्या गोष्टीमध्ये आणि जर आयोजकच राहिले नाही तर तुमचा बैलगाडा कुठंच पळू शकत नाही. तर एक काय म्हणतात पाया बैलगाडा जर म्हणलं तर आयोजक खूप महत्वाचा एक मुद्दा आहे आणि ती गोष्ट प्रत्येक गाडा मालकाने लक्षात घेऊन प्रत्येक आयोजकाला सहकार्य करण्याचं काम गाडा मालकाने केलं पाहिजे ना, असं म्हणजे मला वाटतं. तर दादा धन्यवाद आणि तुम्हाला उद्यापासून जी यात्रा सुरू होती त्यासाठी शुभेच्छा आपल्या चॅनलकडून. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला बेल आयकॉन दाबून नक्की सांगा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.